गुरुवारी महाराज उपस्थित सगळे आणि भगिनी आताच महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला भाविक भक्त जो आहे जो आपला भागवत धर्म त्याची संहिता मानणार आहे तो पांडुरंगरायाच्या दर्शनाला या आषाढीच्या परभणीला पायी निघालेला आहे संतांच्या पालखी बरोबर सगळे जातात परंतु जे घरी नाही कष्टकरी कामकरी आपला जो काही समाज आहे यांना एक तर वेळ मिळत नाही कि मौना साधना अपुरे असतात पाशा लोकांना जो आपल्याला वारी घडवली त्यांची काही पुण्याची जी काही फलप्राप्ती आहे महाराजांनी म्हटल्याप्रमाणे माउल्याने नुसता त्या ठिकाणी टाकला आणि वर्षभ शेळके सर आणि त्यांच्या सगळ्या परिवारातल्या मंडळी नेतो हे दहा पंधरा वर्षामध्ये आपण पाहतो शेळके परिवाराने नियोजन हे एक वेगळ्या प्रकारचं गठबंधन आहे आणि या निमित्तानं त्यांना काही कळायचा अवकाल त्यांनी एवढ्या आठवड्यामध्ये या प्रकारचं नियोजन तयार केलं आता ही एवढी सगळी जर लोक सरांच्या बरोबर असतील आणि या आता व्यासपीठावर सगळी जरी एवढी मंडळी जर असतील सरांच्या पाठीमाग मला वाटतं मन्यस्पत्ती जी काय ती पाठवून काय निश्चित करतो सार्वजनिक क्षेत्रामध्ये नुसते राजौरीत नाही तर जिल्हा परिषदेचा गट म्हणून जो काही मानला जातो त्या गटामध्ये कानाकोपऱ्यात आणखी बावरा तालुक्याच्या आपल्या पुन्हा पर्यंत या परिवाराची का जी काही बांधिलकी आहे सामाजिक क्षेत्र असेल शैक्षणिक क्षेत्र असेल कुठं देणगी योगदान मुलाला काही मदत सुखदुखाच्या प्रसंगाच्या निमित्ताने धावून जायचे अशा प्रकारचे या परिवाराने या गोष्टी आकर्डभर त्या ठिकाणी जपलेल्या आहेत राजुरी मध्ये सगळ्या गोष्टी मध्ये या मंडळीचा पुढाकार असतो वल्लभ शेळके सर त्यांचे बंधू त्यांचे मित्र माउडी शेट आणि या परिवारा सगळ्या परिवाराला आणि नुसतं परिवारच नाही तर वल्लभ शेळके सरांची काही खास माणसे आता जनको जानको आणि हे आपल्याला सगळे दिसत त्यांनी आज आता जुना आपला जो काही सगळा पास आहे तो सगळा एकत्रित करून शेट आणि सगळे अशी खूप मंडळी आहेत सुरेश शेठोर सर आणि त्या सगळ्या मंडळींनी एकत्रितपणा आज हे नियोजन केले त्याच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रीत पंढरपूरला सुद्धा स्वतः शेळके सर गेले त्यांनी त्यांची काय परिवाराच्या निमित्ताने सगळ्यांच्या दर्शनाची व्यवस्था तिथली बाकीची व्यवस्था कारण आमचा भाविक भक्त इथून गेल्यानंतर प्रकारची उणीव नये त्या ठिकाणी सगळ्या गोष्टींची त्यांची व्यवस्थित सगळी येऊय Hai, आता शेती परिवारचं नियोजन म्हटलं की गर्दीचा वग वाढतो एवढ्या गाड्या गेले तरी काही सगळी पूर्त झाली असं नाही आता मधल्या कालखंडामध्ये ज्या वाजावर वेळ वेळेल वारीचं पर्व संपल्यानं हा हा पर्वाच्या दिवशी सुद्धा उर्वरित लोकांसाठी नियोजन आहे वरणा वरडात लोक लोकांना कळण्यावर याद्या केल्या त्याच्या दोपट याद्या वाढायला लागल्या या आषाढीच पर्व संपलं तरी मग अजून कालखंड कालखंडात राहिले सगळ्या या जी लवकर चित्रपटामध्ये कोणत्याच भागामध्ये एखादा आमचा भावी भक्त जो आहे तो सामान्य असेल सामान्यातल्या सामान्य लोकांना तिथपर्यंत जाता येईल हे याच्यामध्ये तुम्ही कुठे कमी पडू नका आणि भगवंत पांडुरंग राजा त्याचा आशीर्वाद तुम्हाला निश्चितपणाने देतील गुरुवार यांच्या तोंडून जे काही वाक्य निघाली त्याच्यामध्ये मला वाटतं कुठं काही कमतरता राहणार नाही अशा प्रकारची भावना व्यक्त करतो आज या प्रसंगाच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा द्यायला सगळे कार्यकर्ते উপস্থিতা ভাৱিক ভক্ত